तुमच्या तुळशीमध्ये जर मंजुळा आल्या तर त्वरित करा हा उपाय, धनश्रीमंतीसाठी चमत्कारिक महा उपाय. तुमच्या तुळशीमध्ये मंजुळा आली असेल तर त्वरित ही पाच कामे करा. माता लक्ष्मी देखील धनसंपत्तीचे आशीर्वाद देतील. हिंदू धर्मामध्ये तुम्हाला तुळशीला विशेष महत्त्व मानले गेले आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या झाडांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. याच कारणामुळे तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर ज्या घरांमध्ये तुळशीचे झाड असते तिथे कधीही वास्तुदोष राहत नाही. सुखसमृद्धीसाठी तुळशीची पाने आणि काड्यांचा आपण नेहमी उपयोग केला असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की तुळशीच्या झाडाला आलेली मंजुळा त्वरित काढून टाकली पाहिजे. असे केल्याने तुळशी मातेच्या डोक्यावरचा भार हलका होतो. तुळशीवरील मंजुळा का काढावी? पौराणिक कथेनुसार एकदा महा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगेच्या दरम्यान एका गोष्टीवरून वाद होत होता आणि हा वाद इतका वाढतो की त्यांनी एकमेकींना शाप दिला. गंगा माता यांनी लक्ष्मी मातेला असा शाप दिला की तुम्ही मला नदीचा वेग दिला आहे, त्यामुळे मी तुम्हाला शाप देते की तुम्ही एक झाड बनाल. त्यानंतर लक्ष्मी माता वृंदा बनवून बनून तुळशीच्या रूपाने प्रकट झाल्या. त्यावेळी माता पार्वती तिथे येतात आणि विचारतात की तुम्ही लोक एकमेकींवर का रागवत आहात? गंगा मातेने सांगितले की लक्ष्मी माझ्यावर हसल्या, त्यामुळे मी त्यांना शाप दिला आहे. यावर माता पार्वती म्हणतात, तुम्ही रागाच्या भरात एकमेकींना शाप दिला, पण यामुळे तुम्हाला किती यातना सहन कराव्या लागतील याचा विचार केला आहे का? त्यापुढे म्हणतात की ऐंशी लाख योन्यांपैकी वीस लाख योन्या वृक्ष आणि वनस्पतीच्या आहेत. लक्ष्मी एकदा झाडाच्या रूपात पृथ्वीवर गेल्यावर तुम्हाला किती यातना भोगावे लागतील? लक्ष्मी मातेने त्यांची चूक मान्य केली आणि माता पार्वतींना विचारले की काही असा उपाय आहे का ज्यामुळे मला वीस लाख योन्यांमधून मुक्ती मिळेल? यावर माता पार्वती म्हणतात, या शापाचा उपाय माझ्याकडे नाही, पण महादेवच तुम्हाला यातून मुक्त करू शकतात. त्यावेळी महादेवांनी सांगितले की कार्तिक महिन्यात लक्ष्मीजी तुळशीच्या रूपात प्रकट होतील. द्वादशी तिथीला तुळशीच्या झाडावर आलेल्या मंजुळाला तोडून शालिग्रामाला अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीची झाडांच्या रूपातून योनीतून मुक्तता होईल आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल. तसेच असे केल्याने व्यक्तीला धन, सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळेल. तुळशीची मंजुळा भगवान कृष्णालाही अर्पण केली जाऊ शकते. असे केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान कृष्ण दोघेही प्रसन्न होतील आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरभराट येईल. तुळशीच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. ज्या घरात तुळशीचे झाड असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा नेहमी राहते. धार्मिक दृष्टिकोनातून रोज तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ मिळतो.
आता आपण पाहूया तुळशीच्या मंजिरीचा महा उपाय. भगवान शंकरांना अर्पण करा. भगवान शंकरांना तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले जाते, पण मंजुळा अर्पण केल्याने आर्थिक संकटे दूर होतात आणि धनलाभ होतो. भगवान विष्णूंना अर्पण करणे. मंजुळा भगवान विष्णूंना अर्पण केल्याने मोक्ष मिळतो आणि जन्मजन्मांतरही पापांपासून मुक्ती मिळते. घरातील नकारात्मकता दूर करणे. गंगाजलाला तुळशीच्या मंजुळा मिसळून संपूर्ण घरात शिंपडल्याने नकारात्मकता दूर होते आणि धनहानी थांबते. माता लक्ष्मीला अर्पण करणे. प्रत्येक शुक्रवारी मंजुळा माता लक्ष्मीला अर्पण केल्याने त्या प्रसन्न होतात आणि घरात कायम माता लक्ष्मीचे वास्तव्य राहते. आर्थिक स्थिरता वाढवणे. तुळशीच्या मंजुळा लाल कपड्यात गुंडाळून धन साठवण्याच्या जागेवर ठेवल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.